बघा, एका पिशवीमध्ये एकशे वीस नाणी असून एकूण रुपये सातशे आहेत. त्या पिशवीमध्ये काही दहा रुपये व काही पाच रुपयाची नाणी आहेत, तर पिशवीतील पाच रुपयाची एकूण नाणी किती असा प्रश्न. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा असेल मित्रांनो, पिशवीमध्ये दहा रुपये आणि पिशवीमध्ये पाच रुपये अशी दोन प्रकारची नाणी आहेत. पिशवीतील दहा रुपयांच्या नाण्यांची संख्या यक्स, पिशवीतील पाच रुपयांच्या नाण्यांची संख्या वाय. लेकरांनो, पिशवीतील एकूण नाणी एकशे वीस असं गणित म्हणते. इथं समीकरण तयार करा, एक्स अधिक वाय बराबर एकशे वीस हे समीकरण एक. कशाचं हो? नाण्यांचं. हे समीकरण तयार झालं. हे समीकरण लक्षात घ्या, हे समीकरण तयार झालं नाण्याचं. पिशवीतील एकशे वीस नाण्यांची एकूण किंमत सातशे रुपये. मग आता समीकरण तयार करा मूल्याचं. लक्षात घ्या, उदाहरणार्थ दहा रुपयाची नाणी किती आणि त्यांचं मूल्य काय असेल या संबंधीचं समीकरण आपण तयार करत आहोत. दहा रुपयाची नाणी जर का यक्स, लक्षात घ्या, तर दहा रुपयाच्या नाण्याचं मूल्य दहा यक्स. मग इथं अधिक चिन्ह, या पाच आणि वायचा गुणाकार पाच वाय बराबर एकशे वीस नाण्यांचं मूल्य आहे सातशे रुपये. हे समीकरण दोन तयार झालं. आता काय करायचं सर? आता लक्षात घ्या, समीकरण एक ला पाच ने गुणा. ह्या काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला एक पद सारखं करायचं, कोण्यातरी एकाची किंमत काढायची यक्स किंवा वाय. लक्षात घ्या, या समीकरण एकला पाचने गुणा, पाच गुणीला यक्स पाच यक्स अधिक पाच गुणीला वाय पाच वाय बराबर पाच गुणीला एकशे वीस, बारा पंचे साठ म्हणजे सहाशे.
हे समीकरण तिसरं नवीन मिळालं, लक्षात घ्या. आता काय करायचं सर मित्रांनो, समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करा. समीकरण दोन मधून लक्षात घ्या समीकरण तीन वजा करा. समीकरण दोन आहे दहा एक्स अधिक पाच वाय बराबर सातशे रुपये, हे समीकरण दोन. समीकरण तीन आहे पाच एक्स अधिक पाच वाय बराबर सहाशे. यांची वजाबाकी करा, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक पाच वाय वजा पाच वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप जर का संख्या सारख्या असतील तर. मग इथं दहा एक्स मधून पाच एक्स गेले किती राहिले हो सर? पाच एक्स बराबर ही वजाबाकी शंभर, सातशे मधून सहाशे वजा, उत्तर शंभर. एक्स ला एकटं करा, शंभर कडे जाताना हे पाच आता भागीला आणि एक्स बराबर हा वीस न गेलेला भाग. याचा अर्थ एक्स ही कोणती नाणी लक्षात घ्या, हे इथं मांडू. दहा रुपयांची नाणी त्याच्यासाठी एक्स, पाच रुपयांची नाणी त्याच्यासाठी वाय, हे चलपद आम्ही वापरले. यक्सची किंमत वीस आली म्हणजे दहा रुपयांची नाणी सापडली किती हो वीस. प्रश्न, पिशवीतील पाच रुपयांची एकूण नाणी किती? समीकरण एक मध्ये आल्या यक्सची किंमत मांडा, जसं की यक्स अधिक वाय बराबर एकशे वीस. तसं पाहिलं तर पाच रुपयांची नाणी शंभर, जर का दहा रुपयांची नाणी वीस, एकूण नाण्यांची संख्या एकशे वीस आहे. तरी सुद्धा समीकरण एक मध्ये आल्या मिळाल्या गवसल्या यक्सची किंमत मांडून उत्तराप्रत जाणे, हे समीकरण एक. यक्सची किंमत मिळाली वीस अधिक वाय बराबर एकशे वीस, वायला एकटं करा, एकशे वीस कड जाताना हे वीस आता वजा स्वरूपात वाय बराबर काय शंभर. याचा अर्थ पिशवीतील पाच रुपयांच्या नाण्यांची संख्या शंभर. आता दहा रुपयांची नाणी वीस, वीस दहा दोनशे, ही किंमत झाली दहा रुपयांच्या नाण्याची, आणि पाच रुपयांची नाणी शंभर. या पाच रुपयांच्या नाण्यांचं मूल्य शंभर गुणिला पाच पाचशे, पाचशे आणि दोनशे सातशे ही त्या नाण्यांची एकूण रक्कम, एकूण मूल्य. प्रश्नामध्ये पिशवीतील पाच रुपयांची नाणी किती मित्रांनो? शंभर हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.